वरच्या घरातले झाले आता. तर फ्रेंड्स, गाडीचा व्हिडिओ मी सेपरेट टाकलेला आहे आणि हा आहे लक्ष्मीपूजनचा व्लॉग आणि त्याचा इंट्रो नव्हता काढला कारण मी दोन व्हिडिओ सेपरेट करणार होते हे पण मला माहीत नव्हतं, पण खूप लॉंग होतात त्याच्यामुळे दोन व्हिडिओ सेपरेट करते. तर इथून पुढे लक्ष्मी लक्ष्मीपूजनचा म्हणजे गाडी आल्यानंतरचा जे माझं रुटीन होतं लक्ष्मीपूजनचं ते तुम्ही कंटिन्यू करा आणि मला सांगा हा ब्लॉग नक्की कसा झाला आहे. आणि मला इथे सगळ्यांच्या घरी जाऊन रांगोळ्या काढायच्यात, म्हणजे मी सगळ्यांना रांगोळी काढून देते, मग ते कलर वगैरे भरतात. मग हेच असतं दरवर्षी, खूप छान वाटतं लक्ष्मीपूजनला. तुम्हाला माझा आजचा व्लॉग खूप छान आणि स्पेशल होणार आहे, तर इथून पुढे तुम्ही बघत राहा. आणि गाडीचं तर सरप्राईज बेस्टच होतं, आता इथून पुढे पण तुम्हाला अजून छान छान बघायला भेटेल. चला तर तर इथे मी रात्रीच्या जेवणाची तयारी करायला घेतली होती. मी पनीर बनवणार होते आणि इकडे पनीरसाठी मी टोमॅटोची पेस्ट वगैरे केली आणि तिथून पुढे मी इथे रांगोळी काढायला गेली होती.
नाही ते पण त्याला आलं ना बरोबर की नाही एवढ्या.
आता रांगोळी पुरते काय काय करते? शूटिंग करते.
परत नीट तशीच बघ. इथे जायचं. पाऊस कशा पळतात बघा. पाऊस आला, पाऊस आला, पळापळ सुरू. रांगोळी टाकली, रांगोळी टाकलेली आहे. श्रियान, ए तुझ्या मम्मीला दाखवते काय करतोयस. रांगोळी काढली आणि इकडे आलाय पाऊस.
रांगोळीला हात लावायचा नाही. गाडी घेऊन आला ना, गाडी घेऊन नाही येत. लय दिवस येणार इथे, ते तिथं ड्रायव्हर लावला.
अरे वा, छान छान. तू ते कुठे गेली?
पण त्याला जर ड्रायव्हर भेटला नाही ना तर तो सुट्टी टाकून देणार. थांबले कुठे?
चला बाई. आणि ज्यांच्या रांगोळ्या काढायच्या घेतलेल्या त्यांच्याच राहिल्या त्या. आता पाऊस गेला त्यांच्या काढणार काढणार आता आमच्या काढणार. कोण?
काय?
येस. मम्मी रांगोळी पाठवली कसली काढती? केसाला पाठवलेली, फुलाची पाठवलेली ना. शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ काढते का नाही?
माझी माझी एवढीच रांगोळी झाली. तेच म्हणलं बाय, पाऊस आला तर गेलीच.
होय ग.
हा
हे क- एवढंच बरोबर का बरोबर?
कुठे ठेवले मी काय? सर आत्या थांब जरा, सर तू
आणि पूर्ण असं करत नाही.
जाऊ असं द्यावं कळतं आमच्याला बायका पण काम करते. रांगोळ्या वगैरे घेतल्या हो.
नाही, हे रांगोळ्या रंगवून मग म्हणते.
नाही नंतर नाही, संध्याकाळी येणार आता. मला पण अजून शिवाजी. तर ना आम्ही ना दोनला अडीचला सुरुवात केली रांगोळ्या वगैरे काढायला. त्या आत्ता ना साडेपाच वाजलेत. साडेपाच वाजता सगळ्यांच्या रांगोळ्या म्हणजे सगळ्यांच्या काढल्या. मी तुम्ही ते बघितल्या पण असतील कशा काढल्यात, कशा वाटल्या ते पण सांगा. आणि आमच्याकडे खूप धमाल असते. तर आता मी स्वयंपाक करून घेते. मम्मी दुकानात आहे त्याच्यामुळे मी आता स्वयंपाक वगैरे करून घेते सगळा. आणि मग तिथनं पुढे देवपूजा आहे ते पण करते. त्याच्यामध्ये साडी घालायची ते पण तुम्हाला बघायला भेटेल. तर हा ब्लॉग नक्की कंटिन्यू राहा. मी आता स्वयंपाक करते ते पण तुम्हाला दाखवणी करणार आहे. मग ह्याच्यासाठी मी ही डाळ मी वरणासाठी घेतली आणि ही मटर पनीरच्यासाठी हे टोमॅटोची प्युरी, वाटाणे आहेत आणि इकडे पनीर आहेत आणि इथे चपातीचं पीठ. आता ते करून घेते सगळं. मग तुम्हाला मी झाल्यावर दाखवते, कारण व्हिडिओ शूट करायला कोणी नाही. आता खूप आता खूप गडबड झाली, त्याच्यामुळे आता मी सगळं जेवण वगैरे करून घेते, मग तुम्हाला भेटते. तर आता आवरते आणि मग नंतर भेटते. चला.
तर इथं मी केलंय. आम्ही लक्ष्मीपूजनसाठी रेडी झालेलो आहेत. हा आहे माझा लुक जारू. तर आता मी चला तुम्हाला पुढचं पुढचं दाखवते. हे बघा, छानपैकी रंगोळी काढली मस्त मध्ये, बघू शकता. स्वस्तिक उलट झालंय का? वाटत नाही का स्वस्तिक उलट झालंय?
हा, मला तिनं सांगितलं.
उलट झालंय स्वस्तिक. हे बघा आत्याने किती चुकीचं झालंय.
जा.
शकता.
करा नीट, नता मामा ओरडेल.
वरडालेत, वरडाच खाणार आहे. किती मस्त झालंय.
मला कळत नाही म्हणून मी सांगितलं.
अहो, त्या साईडनं आम्ही सांगितलं ना, ते ह्या साईडला.
पण आता मम्मी नाहीच नाही केलं. वहिनी तर काय करतात नाही.
वरती गेला, आता वरती गेला. विषय असा आहे की वा- वा- हे- हे जाऊ दे.
हम्म.
शूटिंग करते.
सगळ्या गुजरात मोबाईल भेटलाय का म्हणून आणलाय. हम्म.
खालतं.
हा, ये इकडं.
हा, झाली, झाली. इकडे बघ.
झाली.
या फोटो काढायचा.
अरे, कंदील येत नाही त्याला घेतल्यावर. काय रेव्होल्युशन? अरे, लय पाऊस आहे.
उमरे इकडं, उमरे. बाय.
तू कशाला लावायचं? अगरबत्ती कशी लावू ग? मोबाईल मोबाईल बंद कर.
अरे
झालं.
अरे गप ना.
गणपती बाप्पा सुख करता दुःख हरता.
मोरया. वार्ता विघ्नाची नुरवी. तर आत्ता वरच्या घरातले झाले, आता आम्ही खालच्या घरी चाललोय. तर हा ब्लॉग कंटिन्यू करा. आमच्या घरातले चू चू हाय कर, हाय कर.
गडबड करू नको तू. हे कर.
लाईट गेली. वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम की मोरेश्वरा बा तुझा हस्तरी आहे मंजाय माझे त्या त्या सरी मी ठेवितो मस्त तुझ्या ठिकाणी तिथे सद्गुरू तुझे नाही.
जा जा.
आमच्या इकडे लाईट गेली आहे लक्ष्मीपूजन दिवशी. इकडे बघू शकता अंधारच अंधार. इकडे दाखवतो तुम्हाला पण त्यांचा उजाळा. इकडे पण तेच आहे. लाईट गेली आमचं बरोबर.
गावात तर माणसं काय?
कळलं ना?
ए बाबा, ए मुंगाडे बाबा.
नीट काढ जरा. अरे सायकल, ती दुसरी सायकल कुठे आहे?
ती राहू दे, ती बेकार झाली.
फेरा पडला होता एवढं गाडी.
त्याला ॲक्च्युली ॲक्च्युली तिला चालू केला ना, त्यामुळे ते फिरला. इलेक्ट्रिक गाडी, इलेक्ट्रिक काय समजलं का?
Okay okay.
असं कसं पडतंय ते?
अरे ते हे झालं.
असं कसं? त्याला स्प्रिंग लाव ना, तार बांधा दिला.
तिची गाडी आहे स्वतःची.
ती नाही चालू राहत बाबा, ती लगेच बंद पडते. अरे
ती या साईडच्या दोन असते.
सायकल पूज बाबा.
शिवची गाडी.
ही सायकल माझ्या रागानं घरात ठेवली. अरे काय बेकार पडले, दोघं जण वावरले. मी अक्षरशः गाडीवरनं असं तंगडं लावलं, थांबवली ती त्यांना. हे जोरात इकडून डायरेक्ट तिकडं बाथऱ्यावर.
ए ए ए.
हळू बाबा, माझं फार.
फायनली लाईट आली. दोन दोन आमच्या गाड्या, स्कूटी आणि इकडे आमच्या दोन गाड्या. परत गेली लाईट. थोडंफार दिसतंय. तर तुम्हाला मी बिहाइंड the scene पण दाखवते की आमची पोरं कशी बसलो का. माझ्या मागे लागले, ब्लॉगमध्ये घ्या, ब्लॉगमध्ये घ्या, ब्लॉगमध्ये घ्या. आता घेतलेले आहे, बाय. तर फ्रेंड्स, हा होता माझा लक्ष्मीपूजनचा ब्लॉग. कसा वाटला हे नक्की सांगा. आणि मी मगाशी मेकअप केला तो अजून गेलेला नाही, तो कसा वाटतो हे पण सांगा. आणि तर मी जो गाडीचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तो तुम्हाला कसा वाटला हे पण सांगा. आणि मी दोन व्हिडिओ सेपरेट केले आहेत कारण एका आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.